आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. दादा, विधानसभेची निवडणूक सुरू आहे, अंतिम टप्प्यात प्रचार आहे, मराठा समाजाचा निर्णय का असणार या निवडणुकीत?
मराठ्यांचा निर्णय झालेला आहे. मराठ्यांना लोकसभेच्या टायमाला पण मी सांगितलं होतं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. मराठ्यांना ताबडतोब लक्षात येतं, बुद्धिजीवी समाज आहे, बुद्धिवान आहे. लोक आम्हाला येड्यात काढतात, यांना ही एक होत नाहीत, एकमेकाचं ऐकत नाहीत, एवढे ज्ञानी नाहीत, मराठ्यांना गोड बोललं की मराठी फसतेत, असे आम्हाला उणे दुने दिले जायचे. परंतु ह्याच मराठ्यांनी दाखवून दिलं, नाव न घेता कोणाचं न सांगता मराठे त्याला धुळीस मिळू शकतात हे मराठ्यांनी दाखवलेलं. तेच मी विधानसभेला सुद्धा सांगितलं की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्या आणा. मी माझ्या वाक्यावरती पहिल्यापासून ठाम आहे, आजही राहणार आहे, पुढेही राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की काय असतं, मराठा समाजावर जर आपण सोडला, त्यांना जर मानसन्मान दिला की मतदान कोणाला पण करा तुम्ही, तुम्हाला अडीअडचणीला सहकार्य करणारा, तुमच्या मागण्यांविषयी मदत करणारा, याला तुम्ही सहकार्य करा. काय होतं, जर आम्ही सांगितलं स्पष्टपणानं याला यालाच करा, अमुक अमुक व्यक्तीला करा, तर काहींना तो पटतो, काहींना पटत नाही. ही एक भाग. आणि दुसरा असा की आम्ही सांगणं, माझ्या ऐकण्यात समाज आहे राज्यातला, महाराष्ट्रभरातला, म्हणून मी जर म्हणलो अमुक अमुक जणांना करा, याचा अर्थ असा होतो मी माझी जात कोणाच्या तरी दावणीला बांधली किंवा मी ती विकली असा अर्थ होतो. मी माझ्या मायबाप समाज जर मानतो तर मी कसं काय विकू त्यांना, कोणाच्या दावणीला कसा बांधू? मालक समाजच राहायला पाहिजे हा उद्देश आहे माझा. म्हणून मराठा समाजात काही संभ्रम नाही. काय झालं आहे, हे दोन चार महा महायुतीचे गावात, दोन चार महाविकास आघाडीचे, हे दोन चार जण दाटूनच म्हणतात मंदिरापाशी जाऊन कुठं जाऊन आपल्या पाटलाचा आदेश आहे ना, ना आपल्या पाटलाचा, मग जसं काय यांचा आहे मी हे, आणि मग ते संभ्रम पसरतात. गरिबात संभ्रम नाही, त्यांनी बरोबर ठरवले, ते राईट कार्यक्रम करतात, ह्याकडे त्याकडे पाडितात, बरोबर पाडितात.
नक्कीच तुम्ही म्हणताय मराठा समाज जो गरीब आहे त्यांच्यामध्ये संभ्रम नाही, पण काही राजकीय पक्षातील लोक सभा घेत आहेत इलेक्शनच्या, खास करून काल छत्रपती संभाजीराजे गेवराईमध्ये होते, ते असं म्हटले की जरांगे पाटलांचा आम्हाला पाठिंबा आहे.
नाही, राजांच्या राजगादींचा मी पहिल्यापासून सन्मान करणारा पोरग आहे आणि हे त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे. आंबेडकरांचे गादी असो, वंशज असोत किंवा छत्रपती शिवरायांचे वंशज असोत, राजगादींचा मी शंभर टक्के सन्मान करतो. परंतु या राज्यातला एक मुलगा म्हणून खरं बोलणं अपेक्षित असतं ते मी बोलतो. मी राज्यात कोणालाच नाही दिलेला पाठिंबा, कोणालाच ना अपक्षांना दिला, ना कुठं कोणत्या पक्षाला दिला, नाही कोणालाच नाही. म्हणजे याच्यात सगळे निवडणूक उमेदवार म्हणजे आला की मग तो उमेदवार कोणताही असो, उमेदवाराला कोणत्याच पाठिंबा नाही, कोणत्याच नाही दिलेला. परंतु मी राजगादीचा सन्मान करतो, आयुष्यभर करत राहणार आहे. कारण मी समाजाला काही सांगितलं नाही, आणि सांगणार पण नाही. कारण मला काय करायचं दादा, मला लढाई जिंकायची आरक्षणाची, लोकांना ते गरजेचं आहे. काल तुम्ही माझ्यासोबत होतात दोन तीन दिवसापूर्वी, आपण ज्यावेळेस पाथर्डीला गेलो मध्ये कोरडगाव, तिथं एक मुलगा हो शेतकऱ्याचा मुलगा कलेक्टर झाला. काय आनंद असेल, तो आनंद द्यायचा आहे या समाजाला. एकदा लेकरं अधिकारी बनू द्या, त्यांना शंभर टक्के आरक्षण मिळू द्या, मग समाजात म्हणणार आहे राजकारण करा काही करा. आणि आमचा काय धंदा नाही राजकारण, म्हणजे काय गुंतलं नाही आमचं. आम्ही आता सामूहिक आमरण उपोषणाची तयारी करतो. राज्यातल्या घराघरातले माणसं आंतरवलीत येणार आहेत आता, कारण आता यांचं सरकार स्थापन झालं की आम्ही आमरण उपोषणाची सामूहिक घोषणा करणार आहेत तारखेची. सरकार स्थापन होस तर करणार नाही, कारण मराठा हा चॅलेंज असणार आहे. सरकार कोणाचं येऊ दे, ही मराठा शांत आहे, याला शांत राहू द्या, मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे. कारण हे एकदा जर बिघडलं ना कोणाच्याच बापाला भेट नाही. सरकार फरकार चिल्लर याच्या पुढे, या मराठा समाजापुढं. मग सरकार कोणाचं येऊ दे, आम्ही चॅलेंज म्हणून त्याच्यापुढे उभा असणार आहेत. लगेच आम्ही सामूहिक आमरण उपोषण गोरगरिबांना आरक्षण मिळावं यासाठी सुरू करणार, कारण गरिबांची अपेक्षा आरक्षण आहे, राजकारण नाही. एक जण निवडून येईन राजकारणात, पण करोडो मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं होईल ना, ते लेकरं आम्ही बघतो. त्यामुळं आमची लढाई मी इथंच या समाजासाठीच लढणार आहे, या समाजासाठीच मारणार आहे. मला राजकारण उद्योग नाही आहे माझा आणि माझ्या समाजाचा नाही. आम्ही मात्र ती तयारी करतोय. मराठा समाजाला पुन्हा पुन्हा सांगतो की संभ्रमात राहू नका, संभ्रमात राहू नका विनाकारण, काही कारण नसताना. मी एकाचं नाव सांगू शकत नाही कोणाचं, आणि कोणाचा पाठिंबाही द्या म्हणू शकत नाही. तुम्हाला संकट कसं आणू शकतो मी समाजावर? तुमच्यावर संकट येऊ नये म्हणून तुमचा निर्णय तुम्ही घ्या. आरक्षण द्यायला मी तुम्हाला खंबीर आहे. राजकारणाचा निर्णय तुम्ही तुमचा घ्या, समाजकारणाचा निर्णय मी घेतो, आरक्षणाचाही घेतो. आरक्षण कसं मिळत नाही तेही बघतो, त्याची काळजी करू नका. आणि माझ्या समाजाला सगळ्यात अगोदर राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे.
अजित पवार असं म्हणालेत की जरांगे पाटलांनी अनेक वर्ष समाजासाठी काम केले, आम्हीही दहा टक्के आरक्षण दिले आणि मराठवाड्यात निजामशाही होती त्या ठिकाणी कुणबी जातीचे प्रमाणपत्र आम्ही दिलेत.
नाही काय आहे, दहा टक्के आम्ही तुम्हाला मागितलेलंच नाही, ते नकोच आहे आम्हाला, ते टिकणारच नाही. परत मराठ्यांच्या पोराचे हाल होते. जसं तेरा टक्के आरक्षण रद्द झालं त्यावेळेस मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालं. आईबापांनी कष्ट करून शिकवायचे आणि नोकऱ्याला लागले की ते पोरं घरी यायचे. कारण ती प्रक्रिया भांबेरीचं आंदोलन सुरू असताना अधिसंख्य पद निर्माण करण्याची प्रक्रिया त्या आंदोलनाच्या वेळेस झाली होती. दोन तीन मला वाटतं दोन अडीच वर्षापूर्वी ते पोरं त्याच आरक्षणातले होते, ई एस बी सी आणि ई सी बी सीतले पोरं होते ते. म्हणजे ही हालापेष्टा पुन्हा पोरांची होणार आहे. म्हणून हे दहा टक्के जर गेलं तर पुन्हा पोरांचे हाल होते. म्हणून आमचं हक्काचं आरक्षण आहे, ते आम्हाला पाहिजे आणि ते आम्ही मिळवणार आहे.
असदुद्दीन ओवैसी आहेत एम I एमचे, ते असं म्हटले की जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ताकद दिली आणि मराठा समाजाची आरक्ष जी आरक्षणाची मागणी आहे त्याच्या पाठीमागे आम्ही आहोत.
नाही, काय असतं, ज्यावेळेस गोरगरीब समाजाच्या लक्षात आरक्षण हा विषय येतो त्यावेळेस नेतेसुद्धा खरबडून जागे होते. जसं की मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, तसंच आम्ही मुस्लिम आरक्षणाच्याही त्यांच्या सामाजिक पाठीशी, सामाजिक शंभर टक्के मराठी त्यांच्या पाठीशी, कारण मुस्लिमांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, बाकीच्या गोरगरीब जन राहिलेल्या लोकांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. या भूमिकेत आम्हीसुद्धा आहे, आम्हीसुद्धा त्या भूमिकेपासून हटलेलो नाही. मात्र ओबीसीतलं आरक्षण हे आमचं हक्काचं आहे, ते आम्ही मिळवणार आहेत. कारण हा लढा थांबू नये म्हणूनच आपण तो निर्णय घेतला की आपल्यासाठी निवडणूक महत्त्वाची नाही, आपल्यासाठी आपले गोरगरीब मराठे महत्त्वाचे आहेत. आणि गोरगरीब मराठ्यांना राजकारणाची गरज नाही, त्यांना आरक्षण पाहिजे, त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, त्यांचे पोरं त्यांचे लेकरं अधिकारी झाले पाहिजेत, हे स्वप्न माझ्या गरीब मराठ्यांचं आहे. आणि म्हणूनच मला हा लढा जिवंत ठेवायचा होता. म्हणून हे राजकारणच नको, आपण दुफळी मराठ्यात निर्माण व्हायला नको, मराठ्यात नाराजी पसरायला नको. म्हणून आपण सांगतानाच सांगितलं की मला हा लढा जिवंत ठेवायचा आहे आणि हे आरक्षण एकदा जिंकायचं आहे. आज गावाची गावं आरक्षणात निघले, पोरांच्या फीस माफ व्हायला लागल्यात, कुठं त्यांना दोन दोन पाच पाच लाख रुपयांचा त्यांचा फायदा व्हायला लागला आरक्षण मिळाल्यामुळे, काही नोकऱ्यांमध्ये चालले. हे आनंद बघायचा आहे. हे एकदा संपलं की आमचं आंदोलन सुरू. कारण ही जत्रा लय थोड्या दिवसाची आहे, ही जत्रा म्हणजे उगा दहा पंधरा दिवसाची, आयुष्याचं वाटोळं कशाला करायचं राजकारणाच्या नादी लागून. त्यामुळे मराठा समाजाला सांगतो, डोक्यातून उगं राजकारण राजकारण ठेवू नका, संभ्रम बी ठेवू नका, डोक्यातून काढून टाका. ते मतदान कोणाला करायचं ते एक दिवस करा करायचं आणि मोकळं व्हायचं आहे. हे आयुष्यभराची लढाई जिंकायची. त्यामुळे सगळे मराठी एकजूट राहा. पुढं सामूहिक आमरण उपोषण एकाच जागेवर आंतरवलित करायचं सगळ्यांनी. त्यामुळे तुम्ही सज्ज व्हा सगळेजण इकडे येण्यासाठी, ते राजकारणात निवडून आणण्यासाठी. उगाच उगं संभ्रम करू नका आणि कुठं आदेशाची वाट बघतेत, कुठं कशाची बघतेत, हे करूच नका. म्हणजे खोटं हे राजकारण इतके खोटे असतात ना, काही बातम्या टाकतात आता, काही पण कसल्या पण. तुम्हाला सांगतो इतक्या मी तर काही काही ठिकाणी ना ते फोटोचं हे लफडं चाललं माया मागं आता, फोटो टाकू नका आणि फोटो टाकू नका. आता ते पोट्टे ऐकतच नाहीत, काय करू. मी एक जणाला फोन लावला होता, म्हणलं बाबा फोटो नको टाकू बाबा, लय फोन यायला लागला आम्हाला. ते म्हणलं तुम्ही किती बोला मी काढीतच नसतो. आणि काय बोला आता, काय काय सांगा कोणाला. आता हे पोर येतोय, हे नांदगावला कुठं गेले ते काल, कोणत्या पैठण तालुक्यातल्या माणसांनी नेलं त्यांना, म्हणजे जरांगे पाटला आणि टीम पाठवली. इतका मूर्खपणा राजकारणात असावा का? हे लेकरं कुणीतरी यांना यांचा मित्र म्हणला, कुठं तो कोणत्या तालुक्यातला आहे, दुसऱ्या संभाजीनगर जिल्ह्यात कुठला तालुका आहे त्या तालुक्यातला मित्र ते मला चला मा पाहुणा उभा राहिला आणि भेटून यायचं. गेले पोट्टे, पोरायचं काय असते, गेले फिरायला, आले भेटून माघारी. हे इकडं आल्यावर तिकडं बातम्या टाकल्या जणू, म्हणजे व्हिडिओ टाकलाय जणू की जरांगे पाटलाची टीम आली ती. आता त्या आंतरवालीची बी नाहीत, हेच आहेत ते. म्हणजे इतक्या नीच विचारानं खालच्या दर्जाचं राजकारण लोकं करतात. त्या पोरांच्या भविष्याचा प्रश्न बघायचा नाही, त्यांना का डाग लावायचा? ते मित्र म्हणून मित्र संघ गेले, ते राजकीय स्वार्थापोटी काय वापर करते हे लोक, यांचा भरोसाच नाही.
प्रकाश आंबेडकर साहेब असं म्हटले की मराठा एका बाजूला चाललाय, ओबीसी एका बाजूला चाललाय आणि मराठा समाजाची जी आरक्षणाची मागणी आहे त्याला वंचित वगळता सर्व पक्षांनी पाठिंबा दिलेला दिसतो. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
नाही, काय असतात, आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा सन्मान करतो, कारण आपण त्यांचा सन्मान करतो. मी मगाशी बोललो आणि पाठीमागे बोललो, माझं नियत बदलत नाही कधी. मी जर एखाद्याला मानतो म्हणलं तर मी मानतोच. माझ्यासोबत असले तरच मानायचं, यात मी नाही मोडत. सोबत नसले तरी मानणाऱ्या व्यक्तीला मानावंच लागतं, त्याला खरे पुरोगामी विचार म्हणलं जातं, तो खरं जनतेचे विचार घेऊन चालला असं म्हण म्हणलं जातं. तसं मी त्यांना मानतो, त्यामुळे त्यांच्या प्रश्नावर मी कधी उत्तर दिलं नाही आणि पुढेही देणार नाही.
भाजपचे नेते बबनराव लोणीकर त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की जे परतूर तालुक्यामध्ये आष्टी गाव आहे त्या गावात मराठा समाज हा कांड्यावर मोजण्या इतका आहे, परंतु त्यांनी आता खुलासा केला आहे की त्या गावात ओबीसी, दलित, मुस्लिम हा समाज बहुसंख्य आहे आणि तुलनेने मराठा समाज कश कमी आहे आणि काही लोक जे राजकारणी आहेत ते कपट कारस्थान करतात माझ्या विरोधात, आणि असा त्यांनी खुलासा केला आहे.
नाही, ठीक आहे ना, आता ते त्या विषयी तर बोललोच आपण त्या विषयावर बार बार, कारण मी बी ते बघितलेलं नाही आहे. ठीक आहे, त्यांची त्यांनी कोणी चूक कबूल केली असेल, माफी मागितली असेल तर चांगलं, म्हणजे काय म्हणत ना त्याला आपण, होऊन गेल्याच्यानंतर चूक कबूल करणं किंवा माफी मागणं हे नियतीला मान्य असतं कधी पण. तर त्यांनी तसं म्हणले असतील तर ठीक आहे. कारण ते मध्ये चाललं होतं ना, टंगडं हाणलं येणे त्याला, त्याने याला हाणलं काहीतरी,
रावसाहेब दानवे यांचा विषय
हां टंगडं हाणलं, एखाद्या चाष्टा तर हाणते, तर आपल्याला एक तर माहीत नसतं त्यातलं चाष्टातलं हाणलंय का मुद्दाम हाणलंय, तेही प्रश्न आला होता माझ्यापुढं.
नक्कीच होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरामॅन हर्षल निक्कमसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Antarwali Sarati, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.